हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी चकलीची रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. आता चकलीसाठी मी इथे 2 किलो साबुदाणे घेतले. ही रात्रीची वेळ आहे, आदल्या दिवशीच मी साबुदाणा भिजत टाकते. आता इथे मी 2 किलो साबुदाणे एका मोठ्या पातेल्यामध्ये ओतून घेतले. त्यामध्ये काही कचरा असेल तर बघून घ्यायचा आणि त्यानंतर इथे स्वच्छ पाण्याने 2 वेळेस साबुदाणा धुवून घेते मी. साबुदाणा निवडून घ्यायचा. काही वेळेस साबुदाण्यामध्ये ना असे व्हाईट कलरचे खडे पण निघतात. मी व्यवस्थित साफ करून घेतला. त्यानंतर मग मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते 2 वेळेस. साबुदाणा व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं आहे. 4 बोटं बुडतील इतपत पाणी टाकलं आहे मी साबुदाण्यामध्ये भिजण्यासाठी. झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवायचा आहे साबुदाणा. त्यानंतर इथे मी बटाटे पण स्वच्छ धुवून घेते. 5 किलो बटाटे घेतलेत मी आणि मोठे होते ना ते बटाटे मी काढून घेतले. चकलीसाठी लहानच बटाटा पाहिजे, म्हणजे शिजतो पण लवकर. मोठे घेतले तरी काही नाही, फक्त वेळ जास्त लागतो शिजायला, त्यामुळे मी छोटे छोटे बटाटे घेतले सगळे 5 किलो. हे बटाटे पण मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, कारण बटाट्यांना माती असते ना, जोपर्यंत व्यवस्थित चांगलं पाणी निघत नाही ना तोपर्यंत व्यवस्थित धुवून घ्यायचे बटाटे. मी हे बटाटे आदल्या दिवशीच रात्रीचं धुवून ठेवले, कारण सकाळी जास्त गडबड होते ना, त्यामुळे आदल्या दिवशी धुवून ठेवले. आता मी इथे सुक्या लाल मिरच्या पण दिवसभर उन्हामध्ये ठेवल्या होत्या. त्यानंतर त्याची देठं काढून मी मिक्सरला बारीक करून घेते चिली फ्लेक्स बनवण्यासाठी, कारण काही वेळेस ना चिली फ्लेक्स असतो ना त्यामध्ये लसूण पण वापरला जातो, त्यामुळे आपण हे उपवासाचं बनवणार आहे ना तर त्यामध्ये लसूण चालत नाही, तर ही मी घरच्या घरी चिली फ्लेक्स बनवते. या मिरच्या मी जाडसरच ठेवल्या, जास्त बारीक पावडर नाही केली मिरचीची. आणि इथे बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे मिरचीला. या मिरच्या जास्त तिखट नाही आहे, थोडी कमी तिखट आहे ही मिरची. त्यानंतर मी इथे लोणच्याची बरणी होती माझ्याकडे रिकामी ना, त्यामध्ये काढून ठेवते. आता हा दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे. मी इथे बटाटे पण उकडायला टाकले होते. बटाटे जवळजवळ शिजतच आले होते. बटाटे शिजायला काही वेळेस जरा जास्त वेळ लागतो. मला इथे 5 किलो बटाटे शिजायला 1.25 तास लागला पूर्ण. आणि कुकरमध्ये तर लवकर होतात, पण 2-3 वेळेस कुकर लावायला लागतो ना, त्यामुळे मी पातेल्यामध्येच एकदाच टाकून घेतले.
बटाटे शिजल्यानंतर त्यामधलं गरम पाणी काढून आणि थंड पाणी टाकून बटाटे सोलून आणि किसणीवरती किसून घेतले. आणि आता इथे मी पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. आता इथे पातेल्यामध्ये पहिलं तेल टाकलं मी थोडंसं, त्यानंतर 5 ते 6 तांबे पाणी टाकलं गरम होण्यासाठी. साबुदाणा आणि बटाटा पण मिक्स करून घेते पहिली. साबुदाणा पण खूप छान असा भिजला होता, त्यामध्ये मी थोडंसं सकाळी पाणी टाकलं होतं मोकळं होण्यासाठी. आता हा साबुदाणा मी पूर्णपणे बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. आता पातेल्यामध्ये मी मीठ टाकून घेते. 4 चम्मच मी पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्याने 4 चमचे मीठ टाकून घेतलं. त्यानंतर मिरची पावडर पण 2 चमचे टाकली. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. जर तिखट आवडत असेल तर जास्त टाकले तरी चालेल. त्यानंतर झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ दिली. आता इथे छान अशी पाण्याला उकळी पण आलेली होती. पाण्याला उकळी आल्यानंतर थोडंसं पाणी मी काढून घेतलं, कारण जास्त पाणी नाही झालं पाहिजे. त्यानंतर हे मिश्रण टाकून घेतलं, बटाटा आणि साबुदाणा सगळं जेवढं मी मिक्स केलं होतं ना तेवढा पण टाकून घेतला. आणि छोटा घोट्या आहे ना माझ्याकडे, त्याने मिक्स करून घेतलं व्यवस्थित. साबुदाणा आणि बटाटा मी आधीच मिक्स केलं होतं ना, त्यामुळे पातेल्यामध्ये टाकल्यानंतर त्याला जास्त वेळ नाही लागत एकजीव व्हायला. हा घोट्या आहे ना माझ्याकडं, छोटाच आहे ना, पण खूप छान मला मिक्स करता आलं. आणि साबुदाण्याच्या चकलीसाठी जास्त पाणी पण नाही लागत आपल्याला, थोड्या पाण्यामध्ये होऊन जातं. मला ना थोडंसं कमी तिखट पण वाटत होतं आणि थोडंसं आळणी पण वाटत होतं ना, मग मी अजून 1 चमचाभर मीठ टाकलं आणि 1 चमचाभर मिरची टाकली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता व्यवस्थित एकजीव झालं होतं. आता 5 ते 10 मिनिटासाठी मी झाकण ठेवून कमी गॅसवरती असंच ठेवलं थोडा वेळ शिजण्यासाठी. 5 ते 10 मिनिटानंतर बघू शकता खूप छान शिजलं होतं आपलं साबुदाण्याचं आणि बटाट्याचं पीठ.
चकली बनवायला आम्ही टेरेसवरतीच आलो उन्हामध्ये. 9 वाजले होते तरी पण जास्त काही ऊन नव्हतं. इथं माझ्याकडे सोऱ्या पण आहे, सोऱ्याने पण करून बघत होते आणि प्लास्टिकच्या पिशवीने पण करून बघत होते, पण मला प्लास्टिकच्या पिशवीने जरा जाड यायला लागलं ना, जास्त कापलं गेलं, त्यामुळे मी परत सोऱ्यानेच बनवायला घेतलं. आणि चकलीला जास्त वेळ पण नाही लागत बनवायला, पटपट बनवून होतात. कारण आपण जे पीठ बनवतो ना ते जास्त घट्ट पण नसतं ना, थोडंसं पातळ असतं, त्यामुळे जास्त वेळ नाही लागत. चकली पटकन पडते खाली सोऱ्यामधून. मी एकटीच होते ना तरी पण अर्धा तास लागला मला एवढ्या चकल्या बनवण्यासाठी. बघू शकता खूप छान अशा चकल्या पण झालेल्या होत्या. आत्ता सध्या कलर जरा वेगळा दिसतोय, पण वाळल्यानंतर कलर खूप छान दिसतो. इथे बघू शकता 3 दिवसानंतर चकली अशी वाळलेली आहे, खूप छान वाळलेली आहे चकली. मी 3 ते 4 दिवस व्यवस्थित उन्हामध्ये वाळून घेतले चकल्या, कारण आपल्याला वर्षभर टिकवायचे आहे ना, तर व्यवस्थित वाळल्या पण पाहिजे. आणि उन्हावर पण असतं, ऊन कसं कमी जास्त पडतं त्यावरती अवलंबून असतं. त्यानंतर चकली व्यवस्थित वाळल्यानंतर इथे तळून पण बघते मी, तर खूप छान फुलत पण होत्या आणि व्यवस्थित वाळल्या पण होत्या. व्यवस्थित वाळल्यानंतर चकल्या व्यवस्थित फुलतात पण. चकली जर व्यवस्थित वाळली नाही ना तर तळताना आहे ना ती जळून जाते आणि खायला वातड लागते आपल्याला दाताखाली. चकली जर व्यवस्थित वाळली ना तर चकलीला एकदम पांढरा शुभ्र असा कलर येतो. इथं बघू शकता खूप छान कलर आलेला आहे चकलीला.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला लाईक शेअर करा. तोपर्यंत बाय.